शिर्डीतील दुहेरी हत्याकांडनंतर शिर्डीच्या गुन्हेगारीबाबत सर्वत्र संताप व्यक्त होत असताना भाजप नेते राजेंद्र पिपाडा यांनी देखील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी कठोर पावले उचलण्याची गरज असल्याचं सांगत या गुन्हेगारांना कुणाचा राजाश्रय आहे हे सर्वांना माहीत असल्याची टीका करत शिर्डीतील हत्याकांड प्रकरणात दोन ऐवजी जास्त आरोपी सहभागी असल्याचा खळबळजनक दावा करत सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावर प्राथमिकदृष्ट्या एकाच वेळी दोन्ही घटना घडल्या असल्याचं दिसत असल्याने पोलिसांनी त्या दृष्टीनं तपास करावा अशी मागणी राजेंद्र पिपाडा यांनी केली असून याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना भेटून निवेदन देणार असल्याचं म्हटलंय.
शिर्डी संस्थानच्या कामगारावर खुनी हल्ला झाला व त्या दोघांचे खून झाले. ही अत्यंत गंभीर आणि संतापजनक अशी घटना आहे. आपण जर प्रथमदर्शनी पाहिलं तर ते पहाटेचे जे सीसीटीव्ही आहे चार वाजून सात मिनिटं ते चार वाजून बारा मिनिटं असे दोन्ही घटनांचे सीसीटीव्हीची वेळ एकच त्या ठिकाणी दिसते. म्हणून या निमित्ताने पोलिसांनी तपास करताना या दोन्ही घटनांचे आरोपी वेगवेगळी असण्याची शक्यता आहे, ते पडताळून पाहणे पोलिसांनी त्या ठिकाणी गरजेचे आहे. कारण खून करून आणखी दोन आरोपी मोकाट फिरण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे आणि ते आणखी काही हल्ला करू शकतात लोकांवर. आणि सर्वात गंभीर अशा ज्या घटना घडतायत याचा विचार आपण करणार की नाही. शिर्डीमध्ये आपण पाहतो की अवैध धंद्याचा सुळसुळाट आहे त्या ठिकाणी, गुन्हेगारांच्या टोळ्या त्या ठिकाणी मोकळेपणाने राज्य करतायत. हे थांबवणार आहात की नाही, याला कोणाचं राजकीय पाठबळ आहे का, याचा विचार त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. कारण शिर्डी हे जागतिक दर्जा दर्जाचं त्या ठिकाणी शिर्डी संस्थान एक आहे आणि अशा ठिकाणी जर अशा घटना होत असतील तर चुकीचा संदेश देशभर त्या ठिकाणी जातो. आपण त्या ठिकाणी पाहतो की साई भक्तांच्या गाड्या राजरोसपणे लुटल्या जातात. आता पंधरा दिवसाच्या आतच शिर्डी विमानतळाजवळ त्या ठिकाणी भक्त साई भक्तांची गाडी लुटली. या गाड्या लुटल्याचा तपासच त्या ठिकाणी होत नाही, ते आरोपी त्या ठिकाणी का पकडले जात नाही. दुसरा विषय वाहन चोऱ्या. या शिर्डी संस्थांच्या कामगारांच्या किती आतापर्यंत मोटरसायकल चोऱ्या झालेल्या आहेत, सामान्य लोकांची किती वाहनं त्या ठिकाणी चोरीला गेली याचा का तपास लागत नाही. माझ्या घरासमोरून तीन दुचाकी तीन मोटरसायकल आतापर्यंत चोरीला गेल्या. फार एस पी साहेबांना असेल, एल सी बी पी I असेल, या सर्वांना सीसीटीव्ही फुटेज दिलं की आरोपी कोण आहे, मोटरसायकल चोरणार आहे, पण अद्यापपर्यंत या आरोपींचा त्या ठिकाणी तपास लागलेला नाही. त्यामुळे शिर्डी मतदारसंघातील सर्वसामान्य लोक भयभीत झालेले आहेत, कारण कधी कोणावर हल्ला होऊ शकतो अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. म्हणून मी या सर्व प्रश्नावर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेणार आहे आणि हे जे शिर्डी असेल, राहता असेल, या सर्व परिसरातली जे अवैध धंदे आहेत ते अवैध धंदे तात्काळ बंद करण्याची गरज आहे. आणि जे गुन्हेगार मोकाटपणे त्या ठिकाणी फिरतात आणि या गुन्हेगारांच्या ज्या टोळ्या आहे या शिर्डी आणि परिसरामध्ये, याचा बंदोबस्त खऱ्या अर्थाने करण्याची गरज आहे. म्हणून या दोन्ही गोष्टीसाठी मी भेटणार आहे आणि या शिर्डी संस्थांच्या कामगारांचा जो खून झालेला आहे याचाही पाठपुरावा मी करणार आहे, कारण या आरोपींच्या विरोधात कठोर कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे, त्यांना फासावर लटकवण्याची त्या ठिकाणी गरज आहे. आणि आणखी जर दोन आरोपी असतील तर पोलिसांनी सुद्धा ते सीसीटीव्ही तपासावेत. दोन्हीची वेळ एकच असल्याने आणखी दोन आरोपी असण्याची शक्यता आहे आणि तात्काळ त्या दृष्टीने तपास सुद्धा करण्याची आवश्यकता आहे. आणि शिर्डी परिसरातील खुनी हल्ले असतील, चोऱ्या असतील, असे जर खून व्हायला लागले जर पहाटेच्या वेळी तर कामगार अत्यंत भयभीत झालेले शिर्डी संस्थेचे कामगार. म्हणून या प्रश्नाचं गांभीर्य मी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेशजी ओला यांनी सांगितलं आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची पण भेट घेऊन त्यांच्याशी बोलणार आहे. ते वेळेबाबत वेळेतही त्या दुरुस्त करण्याची गरज आहे, कारण जी सकाळची वेळ या सहाची टाकलेली ती जर सातची टाकली तर रात्रीचा कर्मचारी अकरा ते सात या वेळेपर्यंत ड्युटी ड्युटी करू शकतो, कारण सहाची वेळ टाकली तर त्याला पाच वाजता घराच्या बाहेर निघावं लागेल आणि पहाटेच्या वेळी पोलीस जागेवर त्या ठिकाणी नसतात, रस्ते त्या ठिकाणी मोकळे असतात, त्यामुळे किमान सातची जर वेळ असली तर तो सहा वाजता घरून निघेल. आणि असे हल्ले जे होत आहेत ते कमीत कमी रस्त्यावर वर्दळ त्या ठिकाणी राहते सहा ते सातच्या दरम्यान, म्हणून त्या वेळेत सुद्धा आणखी बदल करण्याची गरज आहे. आणि निश्चितपणे या सर्व घटना नुसता घटना झाल्यावर बोलण्यापेक्षा की त्याच्यावर काही प्रतिबंधात्मक काय कारवाई करता येईल, असे प्रकार होऊ नये त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि निश्चित सगळे हे प्रकार जर थांबवायचे असेल ना तर गुन्हेगारांच्या टोळ्या शिर्डीतल्या परिसरातल्या आणि सर्व अवैध धंदे हे कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे हे लोकांना काय समजत नाही का? म्हणून हे धंदे सुद्धा त्या ठिकाणी तात्काळ बंद करण्याची गरज आहे. यासाठी मी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.